नमस्कार मित्रांनो, नुसता अंधश्रद्धेचा खेळ लोकप्रिय मालिकेवरती प्रेक्षक प्रचंड भडकले आहे. झी मराठीवरील अनेक मालिका सध्या चर्चेत आहे. त्यातच एका मालिकेने कमी कालावधीतच प्रेक्षकांच्या मनात घर केलं आहे. ही मालिका म्हणजे तुला जपणार आहे. मृत असलेली आई आणि तिच्या मुलीची गोड असणारी ही मालिका प्रेक्षक एन्जॉय करताय. त्यातच आता या मालिकेत नवीन वळण येऊन ठेवलं आहे. जादूटोणा, चमत्कार यावर ही मालिका आधारित आहे. या मालिकेतील अंबिका नावाच्या स्त्रीचा मृत्यू झाला असून तिची आत्मा मुलीच्या रक्षणासाठी भटकत आहे, तर तिची दुरावलेली बहीण मीरा तिच्या मुलीचा सांभाळ करते, जिला बहिणीच्या मृत्यूविषयी माहिती नाहीये. तर मालिकेच्या प्रोमोवरती प्रेक्षक प्रचंड भडकले आहे. या प्रोमोमध्ये जादूटोणा, चमत्कार आणि अंधश्रद्धा दाखवण्यात आलेलं आहे. यामुळे हा प्रोमो पाहून मालिकेवरती प्रेक्षक प्रचंड भडकले असून मालिकेतील हा अंधश्रद्धेचा खेळ बंद करा अशी मागणी केली आहे. मालिकेच्या या प्रोमोवरती प्रेक्षकांनी संमिश्र प्रतिक्रिया दिल्या. असं कधी घडतं का? कोणत्या जमान्यात जगता आहेत? हे जादूटोणा दाखवणं चुकीचं आहे. मालिका बंद करा, आता मजा येणार. हा जादूटोणा बंद करा, नाहीतर ही मालिका आत्ताच्या आत्ता बंद करा, अशा कमेंट्स प्रेक्षकांनी दिल्या आहेत. मंजिरी दादासाहेबांना पुन्हा संमोहित करू शकते का? मालिकेत आता काय घडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, या प्रकरणावर तुमची काय प्रतिक्रिया आहे हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.